देवघर ही घरातील महत्त्वाची जागा. प्रत्येकाच्या घरात देवघर असतेच, पण त्यामध्ये किती आणि कोणते देव असावेत हे आपल्यापैकी अनेकांना माहीत नसते. काही जण यात्रेला गेल्यावर त्या ठिकाणच्या देवाच्या मूर्ती घेऊन येतात आणि देवघरात ठेवतात. ही पद्धत योग्य आहे का? देवघरात देवांची संख्या किती असावी याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. घरातील देव हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पूर्वापार दिले जातात. काही नवीन देव आपण देवघरात ठेवण्यासाठी घेतो. काहींच्या देवघरात देवांची संख्या जास्त असते, पण पुढच्या पिढीमध्ये नित्य देवपूजा होण्यासाठी आवश्यक तेवढ्या मूर्ती असणे गरजेचं आहे. मूर्तींची देवांची संख्या ही मर्यादित असावी असे शास्त्र सांगते. हिंदू धर्मशास्त्राचा विचार जर केला तर देवघरामध्ये 2 शिवलिंग, 2 शंख, 2 शाळीग्राम, 3 देवी, 3 गणपती यांचे पूजन करू नये अशी माहिती आपल्या धर्मसिंधू या ग्रंथात दिल्याचं सांगितलं जातं. मंडळी, हिंदू देवतांची संख्या मोठी असली आणि प्रत्येकाचे उपास्य दैवत वेगवेगळे असले तरी देवघरात देवांची संख्या मर्यादित असावी असे शास्त्र सांगते. पुष्कळ लोक कुठल्याही यात्रेला गेल्यावर तिथून त्या ठिकाणच्या देवाच्या मूर्ती वा तसबिरी आणतात व नंतर पूजेत ठेवतात. यामागची त्यांची भावना कितीही चांगली असली तरी कालांतराने देवघरात देवांची संख्या इतकी वाढते की त्या सर्वांची रोज पूजा करणेही कठीण होऊन जाते. हे टाळण्यासाठी देवघरात उगाच मूर्ती किंवा तसबिरींची संख्या वाढवू नये. देवघरात ठेवलेल्या मूर्तीची किंवा तसबिरीची आपल्या सोयीने उचलबांगडी करणे योग्य नाही, म्हणून ठेवण्याआधीच ती विचारपूर्वक ठेवली पाहिजे. देवघरात मोजकेच देव ठेवले पाहिजेत. ते देव कोणते ते जाणून घेऊया. प्रत्येक घरात माहेराहून येणारी गृहलक्ष्मी आपल्याबरोबर अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण आणते. सून आल्यावर तिच्या माहेरचीही अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण देवघरात विसावते. त्यांचे स्थान अढळ आहे. याशिवाय कुलदेवतांचे फोटो व मूर्ती आणि त्यांच्या जोडीला आपल्या इष्टदेवतेची किंवा एखाद्या संत पुरुषाची तसबीर व मूर्ती ठेवावी. गणपतीची मूर्ती मात्र अवश्य असावी. या उपर मूर्तींची किंवा तसबीरींची संख्या वाढवू नये. आता वर्तमान काळाचा आणि भावी काळाचा विचार करता पंचायतन देवतांची प्रत्येकी एकच मूर्ती देवपूजेत असावी. यामध्ये सुद्धा विष्णू स्वरूप पांडुरंग किंवा बाळकृष्ण, श्रीराम यापैकी एकच मूर्ती असावी. तसेच देवी स्वरूप दुर्गा, अन्नपूर्णा, महालक्ष्मी यापैकी एकच मूर्ती असावी. वास्तूच्या दृष्टिकोनातून 5 गोष्टी देवघरात असणे खूप शुभ असते असे महाभारतात श्रीकृष्णानेही सांगितले आहे. वास्तूच्या दृष्टीने घरात 5 गोष्टी असणे अत्यंत शुभ मानले जाते. या 5 गोष्टींमुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. यासोबतच सकारात्मक ऊर्जाही राहते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जिथे 5 तत्वे आहेत, जसे देवघर, धूप, दिवा, फुलांचा गंध आणि नैवेद्य, तिथे वास्तुदोषाची समस्या दूर होते. मनुष्याला आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाचे निवारण फक्त परमेश्वरच करू शकतो. परमेश्वराचे नामस्मरण संकट दूर करण्यास मदत करू शकते.
कर्मासोबत परमेश्वराची कृपा प्राप्त झाली तर संकट सहजतेने दूर होते. घरात सुखशांती राहण्यासाठी प्रत्येक घरात एक देवघर असतेच. देवघरात कोणकोणत्या आणि किती मूर्ती ठेवल्या पाहिजेत? देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेची मूर्ती, प्रतिमा आणि अन्न सामान असते. देवाच्या प्रतिमा किती असाव्यात यासाठी शास्त्रात काही गोष्टीही सांगितल्या आहेत. देवघरात गणपतीची 3 प्रतिमा ठेवू नयेत. गणपतीची मूर्ती असणे आवश्यक आहे. गणपतीच्या 3 प्रतिमा देवघरात असणे अशुभ मानले जाते. देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकारा एवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग घरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. कोणत्याही देवाच्या 3 प्रतिमा देवघरात ठेवू नयेत. पण कुलदेव Kuldevi यांचे चांदीचे टाक तांब्याची पाट असलेले असावे. नवसाची देवी देवता असेल तर तो टाकही चालेल. बाळकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा, महालक्ष्मी बसलेली असावी, भरीव असावी. भले ती चांदीची शक्य नसेल तर शुद्ध पितळेच्या मूर्ती घ्याव्यात. अंगठ्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्त्या किंवा टाक नसावेत. कलश मांडावा पण तांब्याचा गडवा असावा. आता बाकी आपली इच्छा श्रद्धा जशी असेल तसे कुलदेव Kuldevi, इष्टदेव इष्टदेवी, ग्रामदेव ग्रामदेवी, नवसाची देवी नवसाचा देव ही अनेक लोक देवघरात ठेवतात. साधारण 2, 5 ते 7 टाक असतात. अनेकांच्या देवघरात महादेवाची पिंड, नंदी, नागदेवता ही श्रद्धेने पूजली जातात. स्फटिक श्रीयंत्र, चांदीचे पाऊल घंटी, त्रिशूल हेही पाहण्यात आले आहे. अनेकांच्या घरात विठ्ठल रुक्माई सुद्धा असतात. शेवटी आपल्या श्रद्धेला आणि भावनेला महत्त्व द्यावे, फक्त त्याचा उद्रेक होता कामा नये आणि पुढच्या पिढीला अडचणीचे व्हायला नको इतकी काळजी घ्यावी. थोडक्यात मोजक्या शब्दात एकच सांगायचे आहे की एका देवघरात अनेक देवांची गर्दी नको, फोटोही नको. जसे घरात मतभेद असतात तसे देवांचेही होऊ शकते आणि त्याचा परिणाम घरातील लोकांवर व्हायला नको. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या पद्धतीने सांगणार, त्यामुळे सर्वात उत्तम आपण घराण्यातील जाणकार व्यक्तीकडून माहिती घ्यावी व तसे कुलधर्म कुलाचार करावे. अथवा आपल्या भाऊबंदकीत कुणाकडे पूर्वीपासून देवस्थान असेल तर तेथे वर्षाला नैवेद्य, नारळ, तेल, दक्षिणा द्यावी, नतमस्तक व्हावे. त्यात सुद्धा मान्यता असते. कारण काळ बदलत चालला आहे, पुढे आणखी बदलत जाणार आहे. त्यामुळे आज आपण केलेली देवघराची प्राणप्रतिष्ठा पुढे जपली जाणार असेल तर ती निर्माण करावी अथवा फक्त श्रद्धा ठेवावी, मनोमन प्रार्थना करावी. मंडळी, यावरून एक गोष्ट आठवण येते, ती म्हणजे रामकृष्ण परमहंस यांची. रामकृष्ण परमहंस हे एकदा फिरत फिरत एका ठिकाणी पोचले व ते थकले होते म्हणून जवळच्याच देवळात गेले. नकळत त्यांचा टोळा लागला. पुजारी आला आणि त्याने पाहिले की एक फकीर व्यक्ती झोपला आहे, तेही मूर्तीकडे पाय पसरून. त्याला प्रचंड राग आला आणि त्याने त्यांना हलवून जागे केले. पुजारी म्हणाला, समजत नाही का, खुशाल देवाकडे पाय करून झोपला आहात आणि तेही देवालयात, देवाच्याच घरात.
रामकृष्ण परमहंस म्हणाले, चुकलं माझं, क्षमा करा मला. पण एक सांगा की देव तर सर्व ठिकाणी आहे ना? दाही दिशांना देव आहे ना? मग मी कुठेही पाय करून झोपलो तरी त्या दिशेला देव आहेच ना? पुजारी निरुत्तर झाला, पण म्हणाला की हे देवाचे घर आहे असे आपण मानतो ना, मग प्राणप्रतिष्ठा केलेला देव गाभाऱ्यात आहे असे मानणे गैर आहे का? मला वाटते की प्रत्येकाने यावर आपापला विचार करून ठरवावे.